चला चल चरती तवर. आता आलंय, आता चरती जरा गाय आता मग.
ए, बाजीगर, हंडा कुठे माझा?
अरे कोणचा हांडा? ए, कोणचा हांडा?
कोणता हंडा? अरे ती नाही का म्हणणार सांगितलं मला हंडा घेतलं तू.
हा हा, ती वय हाय, संध्याकाळी देतो की.
हा, ते संध्याकाळी.
बर बर.
काय करतोय तू?
काय नाही, आता गाय चारावं म्हणलं, जरा गवत बी आलंय.
कधी आणली काय?
हे लय दिवस झाले, तुला माहित नाही होय. मग आता म्हण आता हाय.
माहित नाही बाबा. तिथली आणली का?
हा हा, तिथलीच.
मला वाटलं हे इथं इथं कुठं तू. ए, संध्याकाळी दे माझा हंडा, म्हातारा मला मारील.
बरोबर देतो बाबा. मला माहिती होय तुझा हांडा आहे म्हणून ती देतो देतो.
कशाला न्यायचं तिकडनं?
मला तरी काय माहिती तुझा हांडा आहे म्हणून ती.
जाऊ दे, जाऊ का?
बर बर.
संध्याकाळी द्यायचं बघ.
ये ये, संध्याकाळी नाही, मी काय घरी येणार नाही.
घरी आणणार नाही मी? येतो तुझ्या घरी.
तू ये. हा हा.
संध्याकाळी बघ.
बर बर.
येतो मी संध्याकाळी.
ए बाजीगर, अरे काय करता तुम्ही काय?
दिसत नाही का काय चारतोय?
अरे नाही चारताय ते कबूल आहे, मान्य आहे. त्याचं काय आहे? हो, पुन्हा पुन्हा काय ना. हा, अरे सांग की.
मग कबूल काय कबूल?
अरे काय असेल ते बघ की रे गायचं.
मग मी काय चारतोय की.
चालतंय. अरे सोन्या कशाला हे असं? अरे सोन्या कशाला आलता?
ही सोन्याचा हांडा गावलाय.
सोन्याचा?
हा, सोन्याचा.
मग कुठे ठेवला ते?
ती न्यायला आलता.
कोण?
सोन्या.
बरं.
हा.
अरे मग हांडा घावला का तुम्हाला?
गावलाय गावलाय.
कुठे आहे ते?
तुम्हाला काय करायचं बाकीचं?
काय करायचं मी करतोय, मला सांग की कुठे हांडा ते.
ती तिकडं.
मी करतो, मी करतो हांडा.
जाय जा म्हाताऱ्या तू तिकडे.
का?
जा.
का?
इथं डोक्याला ताप देऊ नको, माझी काय चारतोय.
जा जा.
जा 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 तू.
हा, मी जातो.
जा जा जा.
जातो मी.
डोक्याला ताप माझ्या.
काय सुटली काय?
काय बाजीगर?
काय नाही अण्णा, काय काय नाही, ही काय जरा सरपण होत.
काय नाही.
बस बस की.
होय.
बसा खाली.
बस.
हे काय सरपण होत तर त्याने तोडलं.
हा.
आता त्याचं 250 रुपये झाले.
हा.
त्याला 250 अर्ध्या दिवसाचं देऊन टाकतो त्याचं त्याला, म्हणजे दुसऱ्या वेळेस आपल्याकडं कामाला येईन.
होय. चालतंय चालतंय. द्या द्या.
हो दत्ता, तुझं 250 रुपये.
हा.
हा.
होय.
बर, अजून थोडं काम आहे आता रानातलं.
होय.
एक खत टाकायचं आहे.
हा.
फारुखला देत होतो तर कुठं तरी म्हणला तळ्यात कुठं पोल पडलाय म्हणला.
बरं बरं.
येतो बसून. मी म्हणलं जाऊ दे म्हणलं, आता गावात लाईट बी नाही.
हा.
येईन मग पोल बसून बी.
होय.
नाहीतर ते हे बी बोला की अण्णा, मग काय म्हणता?
चाल. हा बाजीगर, तुझ्या इथं आलोय आणि मग काय बाजीगर?
काय नाही मग कोणाला
छोटा बाजीगरला घावला म्हणला सोन्याचा हंडा, हे खरंय का?
मग ही मग त्याच्यामुळेच फारुख आणि वाटणे करायलाच गेलेत काय मग तळ्यात.
मग काय असेल ते बघा बाबा.
मी सकाळी तू असं कर बरं, जाऊन बघ कुठं तरी.
बरं बरं.
कुणाला काय गवलंय ते बघ बरं.
होय होय.
बोला.
हा, मी चाललो घरी, मला भूक लागली, मी जातो घरी.
तुला बी नका का गबाळ?
नको ना, मला काही नको.
बरं, बरं, चालतंय. अरे काय लागत आता ह्या अण्णा तर सारखं भूक लागली बरं, पोटावर पण पडल्यासारखंच करतात का.
बोल की. नाही, त्यांना गोळ्या कमी पडल्यात ना, त्याच्यामुळे ते त्यांना भूक लागते सारखी.
कसले गोळ्या? आता म्हातारपणी त्यांना कशाला गोळ्या?
दवाखान्याचे. हं?
म्हातारपणी गोळ्या लागतात होय.
पावरच्या गोळ्या पाहिजे ना.
लागा लागा.
का नको गोळ्या तुम्हाला?
बरं दत्ता, ते जाऊ दे सगळं.
हं.
ते खजिना गावलाय म्हणतात.
बर.
छोटा बाजीगरला ना अध्यक्षाला जाऊन बघून ये, तेवढं तेवढं काम करायचं.
कुठं कोणत्या गावाला?
गावाला कुठं पडक्या वाड्या, अध्यक्षाकडे जाऊन बघून ये आणि मला ये लगेच सांगायला.
बरं, बघून येतो मग.
नाही तर तीच वाटून खाते.
नाही नाही.
बघ बघ चांगलं जा बरं, जा बरं, ये लवकर. मी आहे इथंच. हा, लगेच सांगायला ये. काम करायला का ती गाबाळ बघ, अध्यक्ष नीट बघ.
बघून येतो मी.
बघ नक्की.
जाऊन बघून येतो मी.
तीच खाते नाही त्याला का अक्षरा. बघ लक्ष ठेवू ना.
बर बर.
लवकर.
अरे दत्ता.
काय नाही, आलतो असंच.
बस बस. काय कुठं फिरतो लागा?
आलतो असंच, का हांडा नाही गावलाय जण कोणाला.
काय गवलंय?
हंडा.
कुठं रे?
एवढं म्हणत होतो बाबा.
तिकडं कुठं? काय तू काय म्हणतो मला काय कळा ना मग गोळ नेमकं काय. चल टॉमी त्याला धर, काय म्हणतोय बघी. मग असंच कुत्रं मागलं, तू काय म्हणतो नीट सांग, काय म्हणतो?
हंडा गावला म्हणत होते ते माणसं. हा आलतो.
हं, कुठली माणसं ही म्हणतो काय?
हम्म.
तू कोणापाशी ऐकलं तुझं? मला बी असं कळलंय मला, तू बाजीगरला जाऊन सांगितलं तू. हा, बाजीगरला सांगितलं जाऊन जाऊन तो की तो आणि अण्णांनी सांगितलं बाजीगरला, त्यांना त्यांना पचवून द्यायचं नाही.
हम्म.
बाजीगरला मला त्यांना बघू आपण. हा
नाही सांगितलं ना बाबा.
सांगितलं तुम्ही असं मला सांगितलं एक जणांनी, तुम्ही सांगितलं म्हणते जा बाजीगर जाऊन काढ लावले तुम्ही, त्या अध्यक्षाकडे जाऊ आपण, त्यांना पचून द्यायचं नाही.
हम्म.
अरे गवलंय कुठं? कोणाला गवलंच नाही तर काय ग, मलाच माहित नाही कुठं गवलंय ती. काय म्हणतो मग?
अध्यक्ष राव, पैसे द्या की मला मग.
पैसे द्या की.
2000 पाहिजे होतं.
अरे दत्ता एक सांगू तुला, आम्ही अडचणीत येणाऱ्याला मदत करतो, अडचणीत आणणाऱ्याला मदत करीत नाही.
हम्म. बर. बर.
तुझ्या बोचाला लय माज आला, तू तिथं जाऊन त्या बाजीगर जाऊन काढायला होता आमच्या, त्यांना गवलं येईन कुठं काय पचून द्यायचं नाही, काय करायचं नाही.
नाही बाबा.
अडचण आम्ही मदत करतो पण अडचणीत येणाऱ्याला, अडचणीत आणणाऱ्याला मदत करीत नाही कधी.
मग कोणाला काहीच बोलत नाही, मला येत बी नाही तसं बोलायला.
येत नाही का तू किती किती आहे, तू आतल्या गाठीचा आहे. तिथं जाऊन सांगितलं, तिथं बाजीगरला जाऊन सांगितलं इथं, आणि आम्हाला तर काय माहिती बी नाही कशाचं काय.
हम्म.
ती छोटा बाजीगरला तर सापडलाय म्हणतोय का, मला बी कळलं असं उडत उडत.
नाही बाबा, मी म्हणलंच नाही काहीच.
तू म्हणला बघ जाऊ अध्यक्षाकडे जातो म्हणला मी, बाजीगर तू भेटला नव्हता बाजीगरला, खोटं बोलतो काय?
हम्म.
आणि आता पैसे माग आला बेटे वर तोंड करून. हा किती खोटं बोलतो रे, आत्ताच्या आता खोटं बोलतो का नाही? गेला नव्हता का खरं सांग?
नाही बाबा.
तो अजून नाहीच म्हणतो का नाही? अशा
गेलो बी नाही, मला माहित बी नाही.
हं, माहित नाही गेलो नाही. अशा काड्या केल्यावर मग साक्षीला कोण होतं मी बोलू काय? हा, कुणी ऐकले तुमचं बोलणं? बोलू का त्या माणसाला?
हम्म.
हा कोण होतं तू म्हणताना अध्यक्षाकडे जाऊ त्यांना गवले गवले गबाळ.
हम्म. होय.
हा
हम्म.
अरे आम्ही गेलो तू करायचं तर गवलंच नाही काय? तुला कोण म्हणलं गावलाय सोन्याचा हांडा? तू आमची नाव सांगतो तर त्यांना गवलंय गबाळ.
हा?
हा, म्हणलंच नाही कोणापाशी.
खोटं बोलू नको ना, चापट देईन एखादा खोटं बोलला की. नाहीतर तात्याला सांगून तुला दोस्तरात घ्यायला येईन मग. लावू घ्यायला सांग, चपकाय लावू का तुला? असं लाव लाव करतो. आता बोलतो का बघ. अरे बोल की चांडाळा.
मी म्हणलंच नाही.
हा तर तसंच म्हणते, म्हणलं नाही भेट तू. साक्षीदार आणू का?
आणा की.
हा?
आणा.
मी बाजीगरला विचारेन मी.
मग साक्षीदारला आणा म्हणतोय मी.
बाजीगरला विचारू जाऊन.
अध्यक्षराव.
बाजीगरला विचारू जाऊन. फोन करून सांग, फोन करून सांगू का?
विचारा विचारा त्यांना.
फोन करून सांगू का?
आणा ना.
बरं, कोण माणूस होता काय होता सगळं सांगतो.
आणा तुम्ही.
बघा तुम्ही. बसत जातो मी बसीतच. काय सांगतो बड्या, पैसे देतो, पैसे दिलास तुला, पण तू असं काड्या करतो.
अरे का सोने, बस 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 बस, जेव थोडं थोडं. काय चाललंय, काय गडबड?
काय नाही.
तुला ते हांडा गावलाय म्हणते.
गावात जेवण बाजू.
हा, दुपारचं जेवण आहे होय. आणि म्हणले की रे छोट्या बाजीगरला हांडा गावलाय.
गावलाय की.
गावा होय रे.
गावलाय की.
कुठं आहे मग?
घरी ठेवलाय.
आणि आम्हाला काय आहे का नाही त्यात?
कशातलं काय?
हांड्यातलं गबाळ.
हे हांडा आहे सोन्याचा.
ह्याचा आहे होय?
हा.
सोन्याचा आहे का भरलेला आहे का नाही का ह्याचा आहे?
माझा हंडा आहे.
आला का लागा लागा लागला. आणि इकडं तर बोबाट झालाय ना का मा हांडा गावलाय हांडा गावलाय, तिकडं तर भांडणं चालू आहे. मला गाबाळ द्या.
तू सांगितलं का?
हे पाणी आणाय दुकानात
तळ्यात जाऊन देत जीव मग फारुख तर लय अवघड करून तुला.
पाणी आणाय चालला होता तर वाटाला ठेवला.
ह्याचा बघा स्टीलचा हांडा गावलाय होय.
हा.
आला का लागला.
सोन्याचा हांडा आहे.
पण या हुशार आहे लागा तुम्ही. जावा जावा, मला जेवण करू द्या, जावा. याड लावलं का तुम्ही? हा बाबा म्हणे.
फारुख हे येडपट आहेत काय की सोन्याचं सोन्याचं म्हणून येडपट लोक.
अवघड आहे राव.
काय बाजीगर?
काय ना हो.
काय चाललंय? जेवण चाललंय का?
हो, चिचवणी खातोय बस.
बरं बरं. काय चाललंय काय नाही?
काय नाही राव, ते हांडा गावलं म्हणले काय लागा, ते सोन्याचा हांडा होता. ते फारुखला पाण्याला पाठवलं होतं हिरीवर.
हा.
ते फारुख कडून हिरीत पडला हांडा.
हा.
ती गावला बाजी, छोटा बाजीगरला. आणि सोन्याचा हांडा गावला, सोन्याचा हांडा. तरी म्हणतोय मी फारुखने सोडला असता का हांडा सोन्याचा?
नसतं ना.
मग
मग ते
कळलं का अण्णा? तू चालता मला सांगायला गबाळ गोवलंय, गबाळ गोवलंय.
अरे बाई, सगळ्यांना माहिती झालं म्हणून आणतोय मी, म्हणलं.
आणि पाण्याचा हांडा ते फारुख केलेला असेल, ते पडला हिरीत हांडा.
हो. काय असेल ती बाबा.
आणि ती गावला छोटा बाजीगरला सोन्याचा हांडा, सोन्याचा हांडा, हांडा कसला स्टीलचा.
मग ते सांगा आलो मी. ते सांगा आलो.
गेड लावलं का
राम राम सरपंच.
राम राम दोस्त. कुठे फिरतो?
काय नाही, आलतो इकडेच.
कशाला?
हे काहीतरी होत ना ते सोन्याचा हंडा बदल.
कशाबद्दल म्हणतो?
सोन्याचा हंडा बदल.
कसला सोन्याचा हांडा?
काहीतरी म्हणत होते का त्या दिवशी, म्हणून म्हणतो.
तुला काय कळणार हांड्याच्या? बाजीगरला बाजीगर इकडे जरा.
काय चाललंय सरपंच? काय नाही, काय गडबड आहे?
काय म्हणता? थांबले आपल्या वाड्यावर.
वाड्यावर थांबलं म्हणा.
हं.
अवघड आहे राव मग. ते हांडा कुठला गावला आहे राव? सोन्याचा हांडा होता स्टीलचा, ती फारुखला पाण्याला हिरीत ती गावला सोन्याचा हांडा, सोन्याचा हांडा, सोन्याचा हांडा, कुठला हांडा, कुठला गांडा
आयले असले झालं काय?
या बोंडा.
ही म्हणली असते ना, चला चला का बाय घालला.
सगळ्यांनी सगळ्या गावात उठवलं. मी म्हणलं सरपंचकडे गेल्याशिवाय मिटणार नाही.
इकडे ये. अंड्याच्या अलीकडे ये.
त्याला जरा धोत्रातलं द्या बरोबर.
ये अलीकडे.
खालचा कपाळ. होय सरपंच, सरपंच त्याला कपारीतला वास देते.
तो का अलीकडे येतो का? होय.
घे त्याला कपारीतला वास.
मग काय चाललं म्हणता? पाणी वगैरे व्यवस्थित आहे का नळाला?
ठीक आहे बोर पाणी लागले.
हे आमच्या वाड्यावर आहे बोर.
हा ना, मग तुमच्याच वाड्यात लागले ना पाणी.
इथनं नाही व्हायला का टँकर भरून गावात.
नेऊ जात ते इकडे बरं.
दत्त न्यायचं का?
नको नको.
न ग.
त्याला घ्या इकडे बाजूला पटांगणात.
ये जरा इकडे ये.
लपतोय जरा, चुकलाय म्हणून.
लपू नको. काय पाहिजे तुला बोल.
काय नाही.
काय खातो?
आंबा.
आंबा खातो का?
मोसंबी खाल्ला असता.
त्याला कच्ची सीताफळ शेंग द्या ह्याला हो का.
आता मोसंबी कुठं? इथं आमच्या वाड्यावर शेंग आहे.
गावरान शेंग खायची का?
गावरान शेंग, गावरान.
नको नको.
नग तर नग मग.
जाऊ दे सरपंच, ते हांडा आणि कोंडा आपल्याला नको काय.
कसं आहे आपलं?
अरे पाण्याचं होतं कशाचं हांडा पाण्याचं होतं, तुम्हाला वाटलं सोन्याचं आहे काय?
उल सोन्याचा होता. हा ना. हा ना, हे काय निवटी लागते बाबा.
अरे ते आपल्या सोन्याचं होतं वाटतं ते.
हा ना, सोन्याचा होता आपल्या बारक्या सोन्याचा.
हा मग कसलं सोन्याचं आहे? लालच आलं तुमच्या मनात, वाटलं सोन्याचं गावलं.
ह्याच्या आलं ना फारुखच्या ह्याच्या मनात पाप आलं.
अरे
मी ते धुंडत बसले इकडून तिकडं, म्हणतात गल्ला कुठं भेटेन, गल्ला कुठं भेटेन, सगळं उडून बसले दोघं बी.
अवघड आहे. आता आपले ह्या वाड्यापाशी पिवायचं म्हणतो.
पेरा आता इथं हे, रताळे लावा म्हणजे ही इन मधून खायला.
रस्त्याला लावू का? ही भापटी खाऊन जाईन रस्त्याला.
खाऊ दे ना जवळच्या जवळ त्याला बी.
होय दत्त, पीवर रस्त्याला.
हम्म.
हं?
तू रताळ लावा मोठा.
कोकडी रताळ.
तो वॉचमॅन म्हणून यायचं इथं.
बर.
त्याला खोली दाखवतो का वॉचमॅनची राहायला?
इथं आपण त्याला बांधू खोली.
बरं.
हो दत्ता, वॉचमॅनची खोली बांधू इथं.
बर.
येऊ का सरपंच, तुम्ही मग बोला दोघं. हा.
मी बी जातो आता, मला बी जायचं जरा. जा दत्ता मग.
बर.
काय भानगड आहे दत्ता?
हम्म.
अरे वाड्याकडे कोणीच नाही, वाडा मोकळा पडला. ए मायला, बाजीकडे बी गेले, कुत्र्याने नेलं.
कुत्र्याने.
तू काय करता? कुत्र्याने तर झोपतो का? दत्तर गाडीच्या इथं खातो झोपतो. आम्हाला कुत्रे.